नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police ठाण्याच्या हद्दीत 22 सप्टेंबर रात्री 10:30 ते 23 सप्टेंबर सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान नानोली फाटा MIDC road या परिसरात एका तरुणाची दगडाने ठेचून हत्या केल्याची खळबळजनक बाब उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी प्रमोद कुमार जगन सादा, वय वर्ष 22, राहणार IIT college कामगार वसाहत, नानोली, तालुका मावळ याने त्याचा जीजा मयत अभिनंदन नीरो सादा, वय वर्ष 29, राहणार IIT college कामगार वसाहत, नानोली, तालुका मावळ, दोघेही मूळचे राहणार बिहार याची हत्या केली आहे. अभिनंदन हा नेहमी दारू पिऊन त्रास देतो, तसेच गुन्हा घडला त्यावेळेस जेवण बनवण्यास मदत करत नव्हता व दारू पिण्याच्या पैशाच्या वादावरून चिडून जाऊन अभिनंदन याच्या डोक्यात व चेहऱ्यावर दगड मारून त्याचा निर्घृण खून केला आहे. तळेगाव MIDC police ठाण्यात आरोपी प्रमोद कुमार जगन सादा याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 206/2024, भारतीय न्याय संहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव पुढील तपास करीत आहेत. गेल्या काही वर्षात मावळ भागात नोकरीनिमित्त परराज्यातून येणाऱ्या कामगारांमुळे गुन्हेगारी क्षेत्रात वाढ होताना दिसते. या कामगारांवर व वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्याचे मोठे आवाहन पोलीस प्रशासनासमोर निर्माण झाल्याचे पाहायला मिळतंय. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.